नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढा अखेर सुटला. रामराजे नाईक निंबाळकर एक पाऊल मागे. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मागील दोन तीन दिवसापासून सुरू असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढा अखेर सुटला असल्याची माहिती मिळत आहे. आज झालेल्या बैठकीत रामराजे नाईक निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांच्यासमोर महायुतीचे काम करण्याचा शब्द दिला आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिल्याचे स्पष्ट होत आहे. विशेष म्हणजे उत्तमराव जानकर यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर महायुतीच्या उमेदवारास सहकार्य करण्याची भूमिका घेतली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे भाजपासह महायुतीला मोठा दिलासा मिळाला आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपाच्या वतीने उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले रामराजे नाईक निंबाळकर यांनी नाराजी व्यक्त केली. विशेष म्हणजे त्यांना विजयसिंह मोहिते पाटील यांची साथ मिळाली. त्यामुळे मागील दोन दिवसात माढा लोकसभा मतदारसंघात सुरू असलेल्या नाराजी नाट्यानंतर मुंबईतील घडामोडींना वेग आला असल्याचं पाहावयास मिळाले. शेवटी रामराजे नाईक निंबाळकर आणि फडणवीसांसह ajit pawar यांची बैठक झाली. या बैठकीत रामराजे यांची नाराजी दूर करणार असल्याची माहिती मिळत असून रामराजे नाईक निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांच्यासमोर महायुतीचे काम करण्याचा शब्द दिला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दोन दिवसात वाढत्या घडामोडी पाहता रामराजे नाईक निंबाळकर आपली नाराजी दूर करण्यासाठी मुंबईला ajit pawar यांच्या भेटीसाठी दाखल झाले होते. सोमवारी दिवसभर चर्चा न झाल्यामुळे मंगळवारी सकाळी रामराजे नाईक निंबाळकर थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर निवासस्थानी पोहोचले. त्यांच्या समवेत त्यांचे बंधू संजीव राजे नाईक निंबाळकर देखील उपस्थित होते. माढा लोकसभा मतदारसंघासाठी संजीव राजे नाईक निंबाळकर राष्ट्रवादीचे उमेदवार असावेत अशा पद्धतीची मागणी होती. त्यांनाही उमेदवारी न मिळाल्यामुळे ते देखील नाराज असल्याच्या बातम्या सुरू होत्या. त्यामुळे आज सकाळी रामराजे नाईक निंबाळकर, संजीव राजे नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, रणजितसिंह निंबाळकर आणि श्रीकांत भारतीय यांच्यासह उपमुख्यमंत्री ajit pawar आणि देवेंद्र फडणवीस यांची एकत्र बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अर्धा तास चर्चा केल्यानंतर ajit pawar देवगिरी निवासस्थानी निघून गेले. तत्पूर्वी रामराजे नाईक निंबाळकर देखील बाहेर पडले. यावेळी रामराजे नाईक निंबाळकर यांना सोडण्यासाठी भाजपाचे खासदार रणजितसिंह निंबाळकर देखील बाहेर आले होते. ही घडामोडी पाहता रामराजे नाईक निंबाळकर यांची नाराजी दूर झाली का अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. त्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस विधानसभा मतदारसंघावर वर्चस्व असणारे उत्तमराव जानकर हे देखील सागर निवासस्थानी पोहोचले. सागर निवासस्थानी उत्तमराव जानकर, रणजितसिंह निंबाळकर, श्रीकांत भारतीय, जयकुमार गोरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात बैठक पार पडली.
जवळपास पाऊण तास चाललेल्या बैठकीनंतर बाहेर येऊन श्रीकांत भारतीय यांनी सगळं काही ठीक आहे अशा पद्धतीची प्रतिक्रिया देत माढा लोकसभा मतदारसंघातील तिढा सुटला अशा पद्धतीची भावना व्यक्त केली. याबाबत अद्याप रामराजे निंबाळकर यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.